साडी घालून आले मस्तपैकी, साडी नेसून. Bye bye. पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठला मासा आहे तो. अरे हा बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता नदीवर चाललो आहे आपण, तिथे जाऊनच बोलूया. हे बघा, बाईक घेतले आणि सोबत श्रेयश पण आहे. आता जाऊया आणि तिथे बोलूया. तर आता आपण आहे ना नदीवर पोचलो आहे. मागे आहे ना तुम्हाला दिसत आहे ती नदी आहे आणि पलीकडे आहे ना हसोल गाव आहे आणि ह्या इकडे आपला गाव आहे. तर आता आपण नदीवर आलो आहे आणि आता इथून बॉटलने फिशिंग करणार आहे. बघूया, व्हिडिओ बघितली होती यूट्यूबवर, बॉटलने फिशिंग करतात ती. ते गहूचं पीठ त्याच्यात टाकून बघूया ते आता आपल्याला पकडता येतात काय मासे. तर आजचा व्लॉग तोच होणार आहे. तर जाऊया पकडायला. हे बघा, अशा बॉटल बांधलेल्या आहेत आपण आणि ह्या बॉटलने आता फिशिंग करणार आहोत. समोर नदी आहे आणि इकडे हा ब्रिज आहे हसोल आणि गोलवशी गावला जोडला जाणारा. आणि मस्तपैकी ऊन वगैरे पडलं आहे, गावची माणसं आहेत तिकडे. तर हे बघा, आणि आता आपण जाणार आहेत. आणि ह्याच्यातून कसं आहे माहिती आहे, आता बॉटल आहे ना त्यामध्ये गहूचं पीठ आणलेलं आहे, ते बघा श्रेयसच्या हातात आहे. तर आता ते गहूचं पीठ आहे ना ह्यामध्ये टाकणार आणि बघूया आपण येतात काय मासे, ट्राय करूया. आणि ही बघा नदी, ते बघा तिकडे कोणतरी एक पकडतोय, ते बघा त्या साईडला फिशिंग करतायत कोणतरी. आणि ही आहे नदी. आम्ही तिथं वरतून ब्रिजवरून बघत होतो, पण <clears throat> तिथून पुरणार नाही म्हणून आम्ही आता इथं आलो आहे. आता बघूया, इथून सेफ्टी आहे कारण जास्त इथं खोल नाही. त्या साईडला आहे ना पुढे, तिकडे जास्त खोल आहे. घे. आता हे गहूचं पीठ आहे, आता ते बॉटलमध्ये मिक्स करणार थोडं. घे, पूर्ण ते हे कर. हा, टाक. अरे डुबत का नाही? पाणी जास्त घ्यायला पाहिजे होतं. खाली, हा खाली जाऊ दे. ये मागे ये, मागेच राहा. हे बघा हा ब्रिज. हे बघा पहिल्याच बॉटलमध्ये लागलेला आहे मासा. कोण आहे काय माहीत नाही, पिनाकडे वाटतं. माशाला मला ओळखता येत नाही कोण आहे ते, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठला मासा आहे तो. अरे हा बघा, आता बघूया, पिशवी घेतलेली आहे. दुसरी इथं लावून ठेवली आहे ती बॉटल, ती पण आता काढून बघतो. मगाशी आता ऊन होता आणि आता बघा अचानक पाऊस पडायला लागलाय. तर मंडळी एकच ती पिनाकडे भेटली पहिली स्टार्टिंगला आणि नंतर काय भेटलंच नाही, कारण मला वाटतं आमची जागा चुकली, तिथे जास्त हे पण नव्हती, कोण पण नव्हती त्याच्यामुळे. आणि आता आम्ही असंच वरती ब्रिजवर आलेलो आहोत आणि पलीकडे जाऊन बघतो आधी. तिकडे पण तिथे दोघेजण बसलेत, तिथे ते घरी लावतात. ते बघ इकडं पण भरपूर जण आहेत. इकडं पण बॉटल आणलं नाही काय त्यानं, ते बघ तिथे लावतो पण लावतोय, घरी लावला नाही वाटतं. आपण तिथे जाऊन बघूया, त्यांना विचारूया. हां, अशी टाकायला पाहिजे होती. जागा आम्ही चेंज केलेली, तिकडे होतो अलीकडे, आता इकडे पलीकडे आलेला आहे. बघूया आता इकडे. टाक, हा टाक रे. तिकडे पण बघा करतायत मासेमारी. तिकडे ग्रीनवाले काका, तिकडे दोन पोरं आहेत. बघूया, ते लोक गरीन करतायत आणि आम्ही इकडे Bottle Fishing.
इकडे खाली आलो होतो, ते काकांना विचारलं तुम्ही कसे पकडताय मासे, ते गरीन पकडत होते. तर त्यांना पण हे नाही लागत आहेत मासे, ते सांगत होते आता काय मासाच नाही राहिला बोलतात नदीमध्ये. इकडे पहिलेची स्टोरी सांगत होते, पहिले खूप असायचे मासे, तुमच्या एवढं असताना आमच्याकडे आम्ही पण यायचो वगैरे असं सांगत होते. तर बघू आता जाऊया घरी. आता वाजलेत 11 वाजून 37 मिनटं झालेत, घरी जाऊया. मकर पण बनवायचा आहे आपला डेकोरेशन गणपतीसाठी. मासं काय भेटलं नाही, एकच भेटला होता तो पण <laughs> तिथेच राहिला पिशवीमध्ये. तर जाऊया आता, गाडी पण तिकडे लावलेली आहे. आता घरी बघू आता. फोन आलेला मधीच श्रेयसच्या आजीचा की नदीमध्ये आतमध्ये जाऊ नका, वरतून पुलावरूनच काय ते बघा, आतमध्ये उतरू नका नदीमध्ये, पाणी खोल आहे वगैरे. आणि श्रेयस काय सांगून आलेला नव्हता इकडे आम्ही नदीवर जातोय ते. तर आता चाललोय घरी, जाऊया चला. पहिल्यांदाच आलेलो होतो इकडे मासे पकडाय, ते पण यूट्यूबवर बघून की बॉटलमध्ये मासे भेटतात की नाही. पण काय जास्त काय एकच भेटला पहिल्यांदा, स्टार्टिंगला टाकली होती बॉटल तेव्हा, नंतर काय आलेच नाही मासे, कारण तिथे कोण पण नव्हते जास्त म्हणून. तर आता चाललो आहे घरी. केस वगैरे वाढलेत, घरातून सांगतायत केस काप केस काप, कसा बदलिंद्रसारखा दिसतोयस. तर केस पण कापायचे आहेत, पण वाढलेत काय खरंच बघा तुम्ही सांगा. केस घरचे ओरडतात जरा केस वाढली का लगेच बोलतात केस कापून ये आधी, विचित्र दिसतोय. मागचा सीन बघा, एक नंबर दिसतोय रे, एकदम सर्व हिरवगार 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 पावसातून. चला आता गाडीजवळ आलो आहे बघा, इथेच लावली होती ब्रिजला गाडी. आणि आता जाऊया घरी. चला आता घरी आलोय आणि प्राजक्ता आहे ना इकडे पुऱ्या बनवते. आणि येताना मी श्रीखंड आणलं होतं, फ्रीजमध्ये ठेवले. प्राजक्ता आज माहेरी जाणार आहे ना, तेव्हा तिचा भाऊ न्यायला आला आहे माघारी. तर म्हणजे आता गणपती येत आहेत ना, आज तारीख 25, 26, 27, 2 दिवस उरले. तर 2 दिवस आधी आहे ना माघारी न्यायला येतात, म्हणजे आता ते ते माहेरी जाणार. आणि नंतर मग आम्ही इकडून हौसा घेण्यासाठी, हौसा भरायला ना गो, हौसा भरायला जायचं असतं. तर आता ती माघारी जाते, जेवण वगैरे जाईल बनवते, आता पुरी बनवते. पार्थ तिथं बसलाय, तो पण लाजतो, त्याच्यामुळे त्या कॅमेऱ्यात येत नाही तो. भाऊ बहीण सेम आहेत. आता जेवायला बसतोय. पुरी, श्रीखंड, भात, डाल तिकडे वाढायची बाकी आहे, बटाटा आणि कोबीची भाजी. प्राजक्ता वाढते. साडी घालून आले मस्तपैकी, साडी नेसून. Bye bye. टोटो आलाय न्यायला.
हे फोन करता.
चौकात जावा.
होय.
याला काही बसणार कसं? काय तसं काढ. आता वन साइड जाणार आहे. काय?
चौकाच नाही.
वन साइडच बसू ना.
बस, तुला जमल तसं बस. तुला जमते ना वन साईड?
ही वागते ना मध्ये.
हां.
त्याची भीती वाटते.
इथे पाय टाक. हां हां. आता गणपती 2 दिवसावर आले आहेत, तर प्राजक्ताचा भाऊ आलेला तिला माघारी न्यायला, तर आता ती गेली. सकाळी आलेला होता, किती 9-10 10 वाजता पकडा, 9:30 वाजता. तर आता वाजलेत 2:15 झालेत आणि आता गेलेत. चार चार दलन आलेत, 1, 2, 3, 4. आता पप्पांना फोन केला होता, मला काही लावायचं सिस्टम माहीत नाही चक्की, तर बघतो आता हे टाकून बघतो आणि हे एक टाकून बघेन. हे दोन नंतर लावतील पप्पा. सर्व तांदळाचेच आहेत, तर बघूया आता <clears throat> चक्की. तर आधी हे करून घेतो. हे आपल्याला वरती लावायचे असं. ह्या डब्यात पीठ येणार. हे असं लावून घेतलेलं आहे, हे पीठ आहे बरोबर. बंद केली आणि आपल्याला हे ओपन करून वर, आता हे वरचं ओपन केलेलं आहे आणि यामध्ये आता हे दळण टाकणार.
तुला ऐकला होता.
हा तुमचा आहे.
हा.
इकडे बघा, इथे हे मेन बंद करायचं. इथे क्लिप आहे, ही अशी याला अटकवायची, जेणेकरून हे बंद झालं प्रॉपर. आणि आता आपण हे पप्पाने सांगितलेलं ओपनच ठेव, कारण हे असं राहिलं पाहिजे ओपन. आता तांदूळ आपण <clears throat> टाकलेले आहेत. आता हे इथं स्विच आहे, त्याचा बटन चालू करूया आपण. आणि आता चालू झालं आहे मशीन. तर मंडळी, आता आपण गोलवशी आंब्याजवळ आलो आहे आणि आपला मागे बॅनर लावायचा आहे इथं समोरच गोलवशी आंबा आहे हा. आणि इथं आपल्या मंडळाचा बॅनर लावायचा आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. तर हा आता बोर्ड म्हणजे आपला बॅनर आहे, तर हा इथे आता लावू मधी. अजून एक तो सौरभकडे आहे, तो वीरवाडी स्टॉपला, आणि हा इथे गोलवशी आंब्याला. तर ह्याच्या आधी पण इथे लावलेला आहे. यामध्ये मी पण आहे, प्रथमेश वीर, इकडे सौरभ वीर पण आहे, वरती पोलीस पाटील अमित वीर, सर्व आहेत पोरं गँग आपली गोलवशी वीरवाडी मित्र मंडळ. गणेश उत्सवनिमित्त सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांची नावं वगैरे आहेत आणि फोटो आहेत. आणि इथं आता इथं बांधून ठेवूया आपला बॅनर. चला तर बॅनर आता लावलेले आहेत. मध्ये होल पाडतोय पास होण्यासाठी हवा. जास्त नको रे.
ते धरून फाड काय टाकील पुरा.
गालशील.
उठ रे.
आता घरी आलोय. बॅनर लावायला गेलेलं, पण बॅनरचा थोडा इश्यू झाला, त्याच्यामुळे मग बॅनर लावलेलं नाही, तसंच काढून आणलेलं. तर काय इश्यू झाला तर नाही सांगू शकत. मंडळाचा आहे बॅनर, इश्यू झाला त्याच्यामुळे काढून आणलेलं. बाकी व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.